मिरज आणि जत मतदारसंघावर जनसुराज्य पक्षाचा दावा योग्य, आमचे समर्थन: खासदार अजित गोपछडे. जनसुराज्य हा आमचा घटक पक्ष असून मिरज आणि जत मतदारसंघाची त्यांनी केलेली मागणी रास्त आहे. जनसुराज्य पक्षाच्या या मागणीस आमचे समर्थन आहे, असं मत राज्यसभेचे खासदार अजित गोपछडे यांनी मांडलं. मिरजमध्ये खासदार गोपछडे हे प्रसार माध्यमांशी बोलत होते. यावेळी प्रसिद्ध धन्वंतरी डॉक्टर रवींद्र आरळी उपस्थित होते.
जनसुराज्य पक्षाच्या माध्यमातून त्यांनी सुद्धा लिंगायत समाजाचे मोठं नेतृत्व केलं आहे. सहकारी चळवळीच्या माध्यमातून त्यांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विकास केलाय. त्यामुळे घटक पक्ष म्हणून त्यांनी विधानसभा मतदारसंघासाठी उमेदवारीची मागणी करणं योग्य आहे. त्यांच्या या मागणीचं मी समर्थन करतो, असंही वक्तव्य राज्यसभा खासदार अजित गोपछडे यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.